ते असे विश्वनेते आदरणीय आपले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या येण्यानं एक नवचैतन्य कार्यकर्त्यांमध्ये, लोकांच्या मध्ये आपल्याला पाहायला मिळतं. तशी आज चौथी भेट आहे त्यांची. पहिल्यांदा प्रधानमंत्री आवास योजनेच्या घरकुलाचं लोकार्पण शिर्डीला, त्यावेळी आले होते. दुसऱ्यांदा मला वाटतं आपल्या सुजयच्या मागच्या 19च्या सभेला एकदा आदरणीय प्रधानमंत्री आले होते. तिसऱ्यांदा आपल्या निळवंड्याच्या लोकार्पणासाठी आले होते आणि आता हे चौथ्यांदा या जिल्ह्यामध्ये येत आहेत. स्वाभाविकपणे मला वाटतं एक उत्साह लोकांमध्ये दिसतो, संचारलेला आहे आणि मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित राहतील असा मला पूर्ण विश्वास आहे. आता माहीत आहे, अपेक्षा मी असं टार्गेट ठेवलेलं नाही आहे, पण माझी कल्पना आहे की मागच्या सगळ्या सभेंपेक्षा हे रेकॉर्ड ब्रेक सभा होईल असं आता असं जिल्ह्यातलं वातावरण आहे, शहरामध्ये वातावरण आहे.
मी तर किती भाग्यवान आहे राव, माझ्या विरोधात मोदी साहेब येतात म्हणल्यावर आयला काय आपली पण आहे का नाही काहीतरी आहे राव असं वाटायला लागलं मला पण.
जवळजवळ केंद्राचे 5-6 मंत्री
बघणार आहो, एका मास्तरच्या पोराच्या विरोधात प्रचाराला मोदी साहेब, योगी साहेब, गडकरी साहेब, राज्याचे सगळे मुख्यमंत्री, राज्याचं निम्म मंत्रिमंडळ आपल्या विरोधात प्रचाराला येतं म्हणल्यावर आहे का नाही? म्हणजे गरिबांची ताकद आहे का नाही काहीतरी? गरिबी एकवटला ना, शेतकरी समाजाचा, बहुजन समाजाचे गरीब एकवटले ना, मग बघितलं ना कसं होतं, याचा परिणाम दिसला ना तुम्हाला. पण ही निवडणूक धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती, हे धनशक्तीचं हे देखावा आहे ना. मोदी साहेबांना आणणं, या साहेबांना आणणं, मोठमोठाल्या सभा, मोठमोठाले खर्च करणे, हे श्रीमंतीचा देखावा आहे.